श्री स्वामी समर्थ. श्रींचे सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. श्री ज्योतिबा देवाची शुक्रवारी श्रावण षष्ठी यात्रा भरली व शनिवारी चांगभलाच्या गजरात श्रावण षष्ठीची सांगता झाली. श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी व ज्योतिबा dongar येथील ज्योतिबा मंदिरातील चोपडाई देवीचा श्रावण षष्ठी यात्रेसाठी लाखो भाविक दाखल झाले होते. चैत्र यात्रेनंतर भरणारी ही दुसरी मोठी यात्रा असते. 2 ते 2.5 लाख भाविक मुंबई, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर भागातून येथे येतात. भाविक चोपडाई देवीला साडी चोळी अर्पण करतात. शुक्रवारी धूपारती करण्यात आली तर रात्रभर मंदिरात धार्मिक विधी सुरू होत्या. श्री चोपडाई देवीची लिंबू, बेलपत्र, नाना फुलांची आकर्षक महापूजा बांधली जाते. रात्रभर भाविक ज्योतिबाच्या डोंगरावर येत असतात. स्थानिक पुजाऱ्यांच्या घरी मुक्काम करतात. सर्व भाविक षष्टीचा उपवास करतात. 2 दिवस सुरू असलेल्या या यात्रेची सांगता शनिवारी सकाळी 7 वाजता धुपारतीनं चांगभल्याच्या गजरात व जल्लोषात साजरी होते. त्यामागची कथा ही अशी म्हणजे या तीर्थक्षेत्रावर दुसरी मोठी यात्रा भरते ती म्हणजे श्रावण षष्ठी यात्रा. श्रावण शुद्ध षष्टीला चरपट आंबेने रत्नासुराचा वध केला. त्यासमयी राक्षसाच्या रक्ताने देवीच्या अंगाचा दाह झाला. तो शांत करण्यासाठी kedarnath आसह सर्व देवांनी लिंबू, दुर्वा, बेल वाळ्याने पूजा केली. तेव्हापासून आज तगायत श्रावण शुद्ध षष्टीला रात्रभर जागरण करून देवीची लिंबू, बेल, फुलांची विशेष पूजा बांधण्यात येते. या यात्रेचे वैशिष्ट्य असे की भर पावसातही लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. या यात्रेत फक्त धुपारती सोहळा निघतो. ही यात्रा रात्रभर असते. मंदिरात रात्रभर देवीचा जागर केला जातो. पहाटे धुपारती सोहळा निघून अंगारा वाटप झाल्यानंतर या यात्रेची सांगता होते. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.